महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल काल जाहीर करण्यात आलेत. लातूर जिल्ह्यात जे 6 मतदारसंघ आहेत या 6 मतदारसंघातील निकालाचं विश्लेषण आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत लातूर जिल्ह्यातील काही ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, लातूर शहर मतदारसंघ अर्चनाताई शेवटपर्यंत टप दिली.
amit deshmukh हे लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले, पण त्यांचा निसटता विजय झालाय. साधारण हा शब्दप्रयोग निसटता पराभव म्हणून वापरतात, परंतु हा विजयासाठी वापरावा लागणारा शब्दप्रयोग आहे, कारण 7,000 मतांनी ते विजयी झाले. यापूर्वी ते 90,000, 51,000, 40,000 मतांनी विजयी झाले होते. पण 3 वेळा निवडून येऊनही ते लोकात कधी मिसळले नाहीत, लोकांचे प्रश्न कधी सोडवले नाहीत, अगदी सार्वजनिक प्रश्नांमध्ये देखील त्यांनी दखल दिली नाही. मग लातूर शहराचा कचऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आणि त्यामुळे त्यांच्यावरती प्रचंड लोकांचा राग होता आणि त्या रागाचा परिणाम मतपेटीतून मतदारांनी व्यक्त केला. या उलट arhchana patil chakurkar यांना एक लिगसी आहे. त्या शिवराज पाटील चाकूरकरांच्या स्नुषा आणि 15 दिवसापूर्वी त्या ऍक्टिव्ह राजकारणामध्ये आल्या आणि 15 दिवसातच त्यांनी पायी शहर पिंजून काढलं, मतदारसंघ पिंजून काढला आणि लोकांच्या हृदयामध्ये त्यांनी एक वेगळं स्थान निर्माण केल्यामुळेच त्यांना एवढी मतं पडली.
शेवटच्या राऊंडच्या वेळेस एक अफवा उडाली की रिकाउंटिंगचं होतंय, अशी व्हॉट्सअपवरती पसरली होती. काय
या निवडणुकीत ही थोडी गडबड झाली, कारण काय आहे की मतमोजणी केंद्रामध्ये जाऊन तिकडनं व्हॉट्सअप मेसेज पाठवणाऱ्यांची संख्या अधिक होती. हा पुढे तो पुढे, खातर जमा न करता पहिल्यांदा 14,000 मतांनी arhchana patil chakurkar विजयी झाल्या म्हणून देवघरमध्ये फटाके वाजवण्यात आले 1400 मताने. आणि त्यानंतर amit deshmukh हे 9,000 मतांनी विजयी झाले म्हणून काँग्रेस भवन समोर फटाके फोडण्यात आले. ऍक्च्युअली दोन्ही वेळेला कोणीच निवडून आलेलं नव्हतं, मतमोजणी शिल्लक होती आणि मतमोजणी त्यानंतर तासभर मतमोजणी चालली आणि amit deshmukh हे 7,000 मतांनी विजयी झाले. ही गडबड एवढी मात्र नक्की झाली की लोकांच्या अफवा पसरवण्याचं प्रमाण हे शहरामध्ये अधिक होतं.
उदगीर मतदारसंघामध्ये sanjay bansode पहिल्या राऊंडपासूनच पुढे राहिले, ते शेवट त्यांनी पुन्हा मागे वळूनच बघितलं नाही. उदगीर निकालावर काय?
उदगीर हा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून महायुतीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे sanjay bansode हे उभे होते आणि ते विजयी झाले. त्यांनी नजीकचे प्रतिस्पर्धी sudhakar bhalerao, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, म्हणजे उदगीरची लढाई पवार विरुद्ध पवार अशीच झाली.
याचं वैशिष्ट्य एक आहे की संजय बनसोडे यांनी प्रथमतः भाजपमध्ये जी बंडखोरी होऊ घातली होती ती बंडखोरी त्यांनी शमविण्यात त्यांना यश मिळालं. विश्वजित गायकवाड यांनी अर्ज भरलेला होता, उमेदवारी दाखल केलेली होती, परंतु ते बंडखोरी शमविण्यात संजय बनसोडे यशस्वी झाले आणि त्यांच्या विजयाचा मार्ग अधिक सुकर झाला. हे एक जसं आहे तसं संजय बनसोडेंनी त्या उदगीर मतदारसंघामध्ये आणलेला प्रचंड निधी, जवळपास 6,000 कोटींचा निधी आणि केलेली विकास कामं याच्यावर त्यांनी जास्त भर दिला. पण इंडिव्हिज्युअल कॉन्टॅक्ट्स याच्यावरही त्यांचं लक्ष होतं आणि त्यांचा अतिशय दांडगा असा जनसंपर्क त्यांना या कामी आला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर आणखी एक ॲसेट त्याचा असा आहे की काँग्रेसच्या अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या ज्या प्रदेश सरचिटणीस आहेत उषा कांबळे आणि ललिता जिल्हे या दोन्हीही महिला कार्यकर्ते नेत्या या ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केला. ही एक बनसोडेंच्या बाजूनं अतिशय सकारात्मक अशी बाजू ठरली. त्यांच्या विरोधात नेते हे भालेराव होते, sudhakar bhalerao. 10 वर्षापासून त्यांचा जनसंपर्क, त्या माजी आमदार आहेत, 10 वर्षापासून त्यांचा जनसंपर्क तुटलेला होता. त्यांची सुरुवातीपासूनच प्रचार यंत्रणा जी आहे ती थोडी ढिसाळच होती. जी पहिल्या दिवसापासूनच त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात न घेताच प्रचार सुरू केला अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होती. अनेक कार्यकर्त्यांनी माझ्याशी बोलताना तशी ती चर्चा म्हणजे त्या चर्चेत ते मुद्दे आलेले होते की सुरुवातीपासून त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही.
निलंगा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर abaay salunkhe यांनी काटेकी टक्कर तिथे दिली आहे. संभाजी पाटील जवळपास 13,800 मतांनी तिथे निवडून आले.
निश्चितपणे abaay salunkhe यांनी निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत कांटेकी टक्कर त्या ठिकाणी दिलेली आहे. 98,000हून अधिक त्यांनी मतं त्या ठिकाणी घेतलेली आहेत. मुळामध्ये abaay salunkhe यांचा प्रवासच शिवसेना, मनसे आणि शिवसेना आणि काँग्रेस असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. 2019मध्ये abaay salunkhe हे काँग्रेसमध्ये आले आणि त्यांना तिकीट मिळेल की नाही इथपासूनची त्यांची शंका होती. मात्र amit deshmukh यांचे विश्वासू म्हणून ते गेल्या 5 वर्षामध्ये ओळखले गेले आणि त्याचाच परिणाम हा त्यांना 2024मध्ये त्यांना तिकीटसुद्धा मिळालं. मुळामध्ये त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते अतिशय मातब्बर, ज्यांनी आतापर्यंत 5 विधानसभा निवडणूक लढविल्या आणि आताचा संभाजी पाटील निलंगेकरचा विजय म्हणजे एक विजयाची हॅट्रिक त्यांची होती. 2004ला पहिल्यांदा ते त्यांचे आजोबा दिवंगत शिवाजीराव पाटील निलंगेकर जे काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री राहिले त्यांना हरवून ते 2004ला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ओळखले जाऊ लागले. आजोबा विरुद्ध नातू अशी त्यावेळेस ती निवडणूक मोठ्या प्रमाणात चर्चेली गेली होती. 2009ला परत आजोबांनी नातवाला पराभूत करून विजय मिळवला आणि 2014 पासून ते आता 2024 पर्यंत म्हणजे सलग तिसऱ्या वेळेस 2014, 19 आणि 24 असं तिसऱ्या वेळेस sambhaji patil nilangekar यांनी विजयाची हॅट्रिक साधलेली आहे.
लातूर लोकसभेच्या 2024मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये निलंगा विधानसभा मतदारसंघातनं काँग्रेसला मोठं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं होतं. जवळपास 20 ते 22 हजाराचं मताधिक्य काँग्रेसला, 20 ते 22 हजारांची लीड काँग्रेसला निलंगा विधानसभा मतदारसंघात मिळाली होती. तेव्हापासूनच संभाजी पाटील निलंगेकर यांनी खूप मायक्रो प्लॅनिंग मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलं. जनसंवाद यात्रा असेल, मतदारांशी थेट संपर्क असतील, गावागावात भेटी असतील, अशा पद्धतीचं सूक्ष्म प्लॅनिंग त्यांनी केलं. आणि मागच्या 2 टर्ममध्ये म्हणजे 14-19च्या या टर्ममध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात निधीसुद्धा निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये खेचून आणला होता. आणि 2014च्या मध्यावधीमध्ये आल्यानंतर ते देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीसुद्धा झाले होते. त्यामुळं यावेळेस जर संभाजी पाटील निलंगेकर निवडून आले तर पुन्हा एकदा मंत्री होतील असं नितीन गडकरी यांनी निलंग्यातल्या सभेमध्ये सांगितलं. त्याचा सुद्धा मोठा परिणाम झाला आणि जवळपास 13 हजाराहून अधिक मतांनी संभाजी पाटील निलंगेकर त्या ठिकाणी निवडून आले. खरं बघायला गेलं तर अभय साळुंकेचा प्रचार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जर इमाने इतबारे केला असता, शिरूर आनंदपार आणि देवणीमध्ये काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी म्हणावा तसा प्रचार केला नाही, काँग्रेसच्या घटक पक्षांनी प्रचार केला नाही, त्याच्यामुळं सुद्धा abaay salunkhe हे 98 हजाराहून अधिक त्या ठिकाणी मतं घेऊ शकले. कदाचित थोडंसं आणखीनही त्या ठिकाणी चांगली फाईट होऊ शकली असती. दुसरीकडे अशोक पाटील निलंगेकर जे दिवंगत माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे चिरंजीव, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष ते राहिले. 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये अशोक पाटील निलंगेकर हे आपले पुतणे संभाजी पाटील निलंगेकरच्या यांच्या विरोधात काँग्रेसकडनं उभे होते. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी चांगली लढत दिली होती. 2024ला सुद्धा आपल्याला तिकीट मिळेल अशी त्यांची अपेक्षा होती, त्यांची मागणी होती. शेवटपर्यंत त्यांनी तिकीट मिळण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांना तिकीट पक्षाला नाकारलं आणि अशोक पाटील निलंगेकर नाराज झाले. त्यांनी अपक्ष म्हणून सुद्धा अर्ज भरला. पुढे काँग्रेसच्या श्रेष्ठींनी त्यांच्याशी बोलणी केल्यानंतर त्यांनी अर्ज मागे घेतला, पण ते नाराजच होते. काही ठिकाणी प्रचारामध्ये ते दिसून नाही आले. पण शेवटच्या टप्प्यामध्ये जे निलंगा विधानसभा मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार आहेत abaay salunkhe, त्यांचं एक वक्तव्य अशोक पाटील निलंगेकर यांच्या विरोधात आलं आणि उघड उघड अशोक पाटील निलंगेकर यांचे समर्थक हे अभय साळुंखेच्या विरोधात प्रचार करू लागले आणि त्याचा परिणाम काँग्रेसला जी मिळणारी मतं होती त्याच्यामध्ये कपात झाली आणि त्याचा फायदा निश्चितपणे संभाजी पाटील निलंगेकर यांना झाला. आणि आता संभाजी पाटील निलंगेकर यांनी विजयाची हॅट्रिक साधली आहे. 5 निवडणुकीमध्ये 4 वेळेस ते निवडून आले. त्याच्यामुळं पुन्हा एकदा ते मंत्रिमंडळाचे सुद्धा महाराष्ट्राच्या होणाऱ्या मंत्रिमंडळाचे आगामी मंत्री होण्याची त्यांची दाट शक्यता आहे. मुख्य दावेदारापैकी एक आहेत. लातूर जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघात 3 ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून आलेत. त्याच्यापैकी या तिघांसह म्हणजे हे सुद्धा एक प्रमुख दावेदार असू शकतील.
अहमदपूर मतदारसंघामध्ये त्रिशंकू लढत झाली, मग शेवटी बाबासाहेब पाटील जवळपास 30,000च्या फरकाने निवडून आले. काय सांगा?
मुळामध्ये बाबासाहेब माजी आमदार आहेत आणि त्यांचे जे चुलते आहेत बाळासाहेब जाधव यांचंही त्या तालुक्यामध्ये, त्या मतदारसंघामध्ये मोठं वर्चस्व आहे. आजही त्याला मानणारा मोठा वर्ग आहे. हे त्याचबरोबर आमदार बाबासाहेब पाटलांनी भरपूर विकास कामं तिथं केली. पाझर तलाव असतील, शेतीविषयक काही प्रश्न असतील आणि त्यांचा संपर्क थेट जनतेशी होता आणि त्यांच्यापर्यंत यायला कोणी मध्यस्थी लागत नव्हतं. इतका मुक्त आणि मनमोकळा संवाद ते साधत होते आणि ही व्यक्तिमत्वाच्या त्यांची ही बाजू तिथं जमेची ठरली. शिवाय ज्या महायुती सरकारच्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण असेल, शेतकरी ची आता संभाव्य कर्जमाफी असेल, शेतकरीचं वीज बिल माफ करणार असेल, हे यासुद्धा या ज्या योजना आहेत त्यांनी प्रभावीपणे लोकांपर्यंत नेऊन पोहोचवल्या. त्यांच्या कार्यकर्त्याचा मोठा गट होता आणि सूक्ष्म नियोजन होतं. आता आपणाला मान्य आहे सशाची शिकार करायची, पण त्यांनी तयारी वाघाची ठेवलेली होती. एवढं सूक्ष्म नियोजन त्यांच्यात होतं आणि त्या तुलनेमध्ये विनायकराव पाटलाच्या याच्यामध्ये असं नियोजन दिसून आलं नाही, थोडंफार ढिसाळ नियोजन दिसलं आणि त्यांचा जास्त भरवसा होता जरांगे फॅक्टरवर. तर जरांगे फॅक्टर लोकसभेमध्ये जसा चालला तसा चालला नाही आणि मुळामध्ये बाबासाहेबांचा संपर्क मराठा समाजामध्ये मोठा असल्यामुळं त्यांना मानणारा वर्ग होता, तो वर्ग यांच्याकडेच गेला. आणि आता दुसरी बाजू म्हणजे भाजपमधलेच एक जे बंडखोर होते गणेश हाके, त्यांनी चांगली लढत दिली आणि ही लढत ते जर यांच्या बाजू भाजपचा तिथं फायदा झाला म्हणजे त्यांना आपल्या गणेश हाकेंना, पण हे जर झालं नसतं तर आणखीन मोठ्या फरकानं तिथं विजय झाला असता. गणेश हाकाचे जी मतं आहेत ते जे मताधिक्य ते बाबासाहेब पाटलाकडं पडलं असतं आणि एक मोठ्या फरकानं ती सीट लागली असती. म्हणजे आता लागलीच आहे, पण आणखीन मोठं मताधिक्य तिथं दिसलं असतं. या त्यांच्या जमेच्या बाजूत असं मला वाटतं.
लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये dhiraj deshmukh यांना पराभव पत्करावा लागला. तिथं ramesh karad भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले. तिथले काय गणित आहे?
मुळात काय आहे की dhiraj deshmukh हे मागच्या वेळेला 2019ला जे निवडून आले ते नोटाला पराभूत करून 1 लाख मताधिक्याने निवडून आले होते. मग त्यांना एक सवय लागली की आता निवडणूक ही अशीच मॅनेज करून जिंकायची असते. त्यामुळे गेली 5 वर्षे निवडून आल्यानंतर त्यांनी संपर्क मतदारसंघात ठेवला नाही. जो काही संपर्क होता तर त्यांचे साखर कारखाने, जिल्हा बँक यांच्या मार्फतच होता, अशी मतदारांची नाराजी मतदार हे बोलून दाखवत होते.
आणि या उलट ramesh karad हे पूर्वी 2 वेळा निवडणूक लढवलेले होते. पराभव होऊनही ते या मतदारसंघाशी त्यांनी सतत संपर्क ठेवला. मागच्या वेळेला 4 वर्ष झालं ते विधान परिषदेचे आमदार आहेत, तरीही त्यांनी मतदारसंघाशी आपला संपर्क हा नाही ठेवला. त्याचा परिणाम म्हणून ते विजयी झाले. दुसरं कारण, 1,10,000 मतदार, मराठा मतदार या मतदारसंघात आहेत, पण या मतदारांनी केवळ जातीसाठी माती खायची म्हणून धीरज देशमुखांच्या पाठीशी ते उभे राहिले नाहीत. जो सतत आपल्या संपर्कात राहणार आहे, जो आपल्या सुखदुःखामध्ये येणार आहे, अशा आमदाराच्या पाठीशी राहिलं पाहिजे ही भावना लोकांच्या मनामध्ये होती आणि म्हणून मराठा समाज मोठ्या संख्येने रमेश कराडांच्या पाठीशी उभे राहिला. परिणामी कराड हे निवडून आले.
तिथेही अशी चर्चा होती की जेव्हा लास्ट राऊंड चालू होता, धीरज देशमुखांनी रिकाउंटिंगसाठी अर्ज केला होता, मात्र निवडणूक आयोगानं तो फेटाळला, अशी एक चर्चा आहे.
नाही, बरोबर आहे, खरं आहे. त्यांनी तर अर्ज केलेला होता, परंतु तो फेटाळण्यात आला आणि 6,595 मतांनी ramesh karad हे विजयी झाले.
लाडक्या बहिणीचा जो फॅक्टर आहे तो लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये कितपत यशस्वी ठरला?
लाडक्या बहीण योजनेचा केवळ ग्रामीण नाही, सर्वच ठिकाणी ही योजना अतिशय भावलेली आहे. कारण या योजनेला प्रारंभी, मुळात ही योजना सुरू झाली कशी की लोकसभेला जो फटका बसला ना, तर आपल्याला तर मतदारसंघ आपल्याकडे म्हणजे एकूण मतदारांना प्रभावित करण्यासाठी काहीतरी योजना आणली पाहिजे. त्यातून ही नवी कल्पना निघाली लोकांना एकूण खुश करण्यासाठी. 1500 रुपये दरमहा देण्याचं जाहीर केलं. त्याच्यानंतर निवडणूक जाहीरनाम्यामध्ये 2100चं सांगण्यात आलं, पण महाविकास आघाडीच्या मंडळीने याला प्रारंभी विरोध केला होता आणि ही मंडळी पुन्हा लागले की आम्ही सत्तेत आलो तर 3000 रुपये देऊ. लोक असे विचार करायला लागले की तूर्त दान महापुण्य, उदार दान पापन पुण्य. कशासाठी बाबा मरेंगे बैल काटेंगे, हे वडील वारतील तेव्हा आम्ही बैल कापून गावाला जेवण देऊ. अरे बाबा, ते कधी तुझे वडील मरणार आणि आम्हाला जेवण कधी मिळणार? लोक म्हणायला लागले की आत्ता आहे ना. आणि महायुतीवाल्यांनी 7,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये, म्हणजे राज्यातल्या जवळपास 2.25 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले होते आणि त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी रांगा लावून महायुतीच्या बाजूने मतदान केल्याचं दिसून आलं.
औसा विधानसभा मतदारसंघामध्ये abhimanyu pawar दुसऱ्यांदा निवडून आलेत. जवळपास 32-33 हजार मतांनी ते विजयी झालेत. dinakar mane यांना त्यांनी तिथं प्रभावित केलेलं आहे. नेमकं काय तिथं गणित आहे?
abhimanyu pawar हे देवेंद्र फडणवीसांचे अतिशय निकटचे सहकारी.
या आमदारकीच्या माध्यमातून त्यांनी गेल्या 5 वर्षात जो प्रचंड निधी खेचून आणला आणि विकास कामं उभी केली, हा एक भाग आहे. परंतु आमदारकीचा सगळा निधी शेतरस्त्यांसाठी समर्पित करणारा महाराष्ट्रातील एकमेव आमदार ही abhimanyu pawar आंची ओळख महाराष्ट्र विसरू शकणार नाही. हे तर काम आहेच, परंतु त्यांचं सूक्ष्म नियोजन, त्यांना नितीन गडकरी साहेबांची जी सभा झाली ती सभा, त्याच्यानंतर बसवराज पाटील मुरुमकर यांची लाभलेली भक्कम साथ या बळावर ते विजयी झाले. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना तर आहेच. लाडकी बहीण योजनेनं तर चमत्कारच करून दाखवला आणि म्हणून दिनकर मानेंना त्यांनी अतिशय या प्रचार फेऱ्यांमध्ये निष्प्रभ करून टाकलं. याचं कारण आहे की dinakar mane केवळ जरांगे फॅक्टरच्या भरोश्यावरच उभे आहेत की काय असं कधी कधी वाटत होतं प्रचार काळामध्ये. त्यांची ढिसाळ प्रचार यंत्रणा, मतदारसंघाशी तुटलेला जनसंपर्क, गेल्या 10 वर्षापासून ते त्यांचा जनसंपर्क तुटलेला होता, तेव्हा तुटलेला जनसंपर्क, त्याच्यानंतर ढिसाळ प्रचार यंत्रणा याच्या बळावर abhimanyu pawar पुढे सरकले आणि त्यांचं सूक्ष्म नियोजन या निवडणुकीत कामी आलं.
तर हे होते लातूरचे ज्येष्ठ पत्रकार, ज्यांनी लातूर जिल्ह्यातील 6 मतदारसंघचा जो निकाल आहे याचं विश्लेषण आपल्यासमोर इथे केले. लातूरसाठी अनिकेत जाधव, Mumbai Tak.